नमस्कार पालकांनो, आपल्या मुलांचा आत्मविश्वास कसा वाढवूया तर त्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. मुलांबाबत आपण जर अनकंडिशनल लव ठेवलं, म्हणजे जर तू असं केलंस तर मी तुला हे देईन, जर तू असा वागलास तर मी तुझ्यावर जास्त प्रेम करेन, अशा प्रकारच्या कंडिशन्स किंवा अशा प्रकारच्या अटी न घालता आपण मुलाच्या बाबतीमध्ये त्याला जर त्याच्या पद्धतीने काम करू दिलं तर तो रिस्क घ्यायला शिकेल. आपलं चुकू शकतं, परंतु आपण हे काम करू शकू असं आव्हान स्वीकारायला तो तयार होतो. आणि मग भयमुक्त वातावरणामध्ये, प्रेमळ वातावरणामध्ये मुलांना खूप सुरक्षित वाटतं आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. ते त्यांच्या पद्धतीने काम करू शकतात. दुसरी गोष्ट, मुलांना सांगा की खेळताना चिटिंग करणं अजिबात योग्य नाही. दुसऱ्याला फसवणं किंवा चिटिंग करणं, त्याच्या वस्तू हातातून ओढून घेणं किंवा आपली टर्न येईपर्यंत न थांबणं, हे जर का तुमचं वर्तन असेल तर तुमच्या ग्रुपमध्ये, मग ते पियर ग्रुप असो किंवा लहान मुलांचा ग्रुप असो, मुलं तुम्हाला रिजेक्ट करतात, तुम्हाला घ्यायला तयार नसतात. आणि म्हणून खेळताना संयम आणि कमालीचा आत्मविश्वास, खिलाडू वृत्ती ही असायला हवी. ह्या पद्धतीने ज्यावेळेला ग्रुपमध्ये मुलं स्वीकारली जातात तेव्हाही त्यांचा आत्मविश्वास वाढतो. तिसरी गोष्ट म्हणजे मुलांना हे सांगा की ते जे काम करताहेत त्या कामामध्ये त्याचा आउटकम किंवा रिझल्ट काय येतो ह्याच्यावर पालकांनी जर का अधिक लक्ष देण्यापेक्षा ते काम करण्याची जी प्रोसेस आहे, त्यांचे जे परिश्रम आहेत किंवा ते ज्या पद्धतीने त्यांच्या कामाच्या काम करण्याच्या पद्धतीवर फोकस करतायत, त्यांच्या व्हॅल्यूज तयार करतायत, ते पालकांना खूप महत्त्वाचं आहे. प्रवास महत्त्वाचा आहे, तुमचं डेस्टिनेशन ते त्यापेक्षा कमी महत्त्वाचं आहे. आणखी तुम्ही मुलांना काय सांगू शकता, कारण एकदा का त्यांना हे कळलं की आपल्याला हे सगळं जमतंय तर मग त्यांचा आत्मविश्वास वाढतो. आणखी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे रोल रिव्हर्सल करा. मुलांना टीचर बनवा आणि तुम्ही कुतूहलाने त्यांना प्रश्न विचारा. ते ज्या वेळेला तुम्हाला प्रश्नांची उत्तरं देतील त्यावेळेला तुम्हाला कळेल की आपल्या मुलाला खरंच किती नॉलेज आहे. आणि मग तुमचाही तुमच्या मुलाविषयीचा आदर वाढेल आणि मुलालाही असं वाटेल की मला जे काही येते त्या ज्ञानाचा समोरच्याला निश्चितपणे आदर वाटतोय, सन्मान वाटतोय आणि त्यातूनही त्यांचा आत्मविश्वास वाढत असतो. एवढंच नव्हे तर मुलांना असंही सांगा की रोज आल्यानंतर तू विचार कर की आज दिवसभरामध्ये तू कोणती चांगली गोष्ट केलीस, स्वतःसाठी कोणती चांगली गोष्ट केलीस, मित्रांसाठी किंवा इतरांसाठी कोणती चांगली गोष्ट केली, आणि एखादी सहज घडलेली चांगली गोष्ट पण तू सांगूच शकतोस. किंवा आज अक्षरशः जागतिक पातळीवर किंवा आपल्या देशाच्या पातळीवर कोणती चांगली गोष्ट झालेली आहे हेही मुलांना विचारा.
असं केल्यामुळे काय होईल की सकारात्मक विचार करण्याची किंवा चांगल्या गोष्टी शोधण्याची सवय मुलांच्या मनाला आणि मेंदूला लागेल. आणि एकदा का आयुष्याकडे बघण्याचा असा सकारात्मक दृष्टिकोन तयार झाला की आत्मविश्वास निश्चित वाढतो. त्यावेळा पालकांनी हे जरूर लक्षात ठेवा की आपल्या मुलाच्या संदर्भामध्ये अनकंडिशनल लव हे तर ठेवायला पाहिजे. त्याच्या रिझल्टपेक्षा त्याच्या प्रयत्नांवर आपण अधिक फोकस करूया. त्याच्या रोलमध्ये आपण जाऊन आपल्या किंवा टीचरच्या रोलमध्ये त्याला पाठवलं तर त्याच्या ज्ञानाची परीक्षा आपल्याला घेता येते. त्याला स्वतःच्या क्षमतांची, स्वतःच्या कर्तृत्वाची जाणीव होते आणि खेळत असताना किंवा सामाजिकदृष्ट्या कुठल्याही ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेत असताना आपल्याला काही नियमांचं पालन केलं पाहिजे याचीही जाणीव त्याला आपण देऊ शकतो. आणि या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम असा होतो की ज्यावेळेला त्यांच्या वागण्याला प्रतिसाद मिळतो, तो सकारात्मक असतो, त्यांना आपलंसं केलं जातं, त्यांना ॲप्रिशिएट केलं जातं, त्यांना ॲक्सेप्ट केलं जातं, त्यावेळेला मुलांच्या मनातला आत्मविश्वास हा नक्की वाढतो. धन्यवाद.